रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज नावाच्या कथासंग्रहातून आदर्श आई नावाची कथा. कधीतरी एका मासिकात एक कथा वाचली होती. देवबाप्पा एकदा त्याच्या ऑफिसात काम करत बसला होता. बाप्पा म्हणजे खरोखरीच बाप्पा, तुमचा आमचा सगळ्यांचा बाप, जगन्नियंता. सगळ्या जगाची मुळात निर्मिती करण्याचं आणि नंतर त्याचं भलं बुरं करण्याचं असं घाऊक कंत्राट ज्याच्याकडे आहे असा. कुणी कुणी बुद्धिमान माणसं म्हणतात की असं काही नसतं, सगळं आपल्या आपणच चालतं. पण तसं नसणार. एक दिवस बॉस उशिरा येणार असला तरी सगळं ऑफिस आजाद होऊन बारा वाटांनी चालू लागतं. तसं होऊ नये यासाठी ऑफिसवर नियंत्रण करणारा कुणीतरी बॉस जाग्यावर असावाच लागतो. मग एवढं प्रचंड जग कसं का असेना पण चालत असेल तर त्यासाठी कुणी जगन्नियंता असायला हवा. आता हेही ओघानं ओघानच आलं की या एवढ्या अवाढव्य जगाचं रोजचं काम सुरळीत पार पाडायचं तर त्यासाठी एक रीतसर ऑफिस हवं आणि जगन्नियंता झाला तरी त्याने तिथे मान मोडून काम करायलाच हवं. शिवाय हेही उघडच आहे की दररोजचं काम नीट पार पाडायला हवं असेल तर हा देवबाप्पा कुणी जीर्णशीर्ण पुराण वस्तू पुराण पुरुष असून चालणार नाही. त्याला काळाचं भान हवं. आपणच निर्माण केलेल्या जगात सध्या काय चाललंय त्याची अप टू डेट माहिती हवी आणि ती त्याला असतेच, कारण जगन्नियंत्याला तसं कठीण काय असणार आहे. त्याने मनावर मात्र घ्यायला पाहिजे. तर असं मनावर घेऊन साक्षात परमेश्वर संगणकाच्या साहाय्याने काम करत बसला होता. तेवढ्यात त्याची माया म्हणा, शक्ती म्हणा, सेक्रेटरी म्हणा, नाहीतर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं उभी असते ती स्त्री म्हणा, तिथे आली आणि नेहमीप्रमाणे त्याला प्रेमळपणे म्हणाली, चला आता थोडी विश्रांती घ्या, खूप केलंत काम. आता सगळ्याच पुरुषांप्रमाणे परमेश्वरालाही काम थांबवा म्हटल्यानंतर एकाच वेळी बायकोने व्यत्यय आणल्याबद्दल राग आणि विश्रांती मिळणार या कल्पनेने बायकोविषयी अनुराग वाटत असणार. त्यामुळे तो थोडंसं खेकसल्यासारखं म्हणाला, नंतर घेतो विश्रांती, हा पॅटर्न आज पुरा व्हायला हवा. देवीनं संयम दाखवत विचारलं, कसला पॅटर्न घेतलाय करायला? आता गंमत अशी होती की परमेश्वर दररोज माणसांचे वेगवेगळे नमुने बनवत असे. पूर्वी एक माणूस दुसऱ्यासारखा होऊ नये त्याला फारच कोशिश करावी लागत असेल आणि तरीही एका नमुन्याची अनेक माणसं व्हायचीच. सारख्या रूपाची, सारख्या स्वभावाची. मग तेवढ्यातल्या तेवढ्यात रूप सारखं पण स्वभाव वेगवेगळे किंवा स्वभाव सारखे तर रूप वेगवेगळे असं काहीतरी करावं लागायचं. संगणकाचा शोध लागल्यानंतर या परिस्थितीत खूपच फरक पडला होता. एकदा प्राथमिक गरजा त्यात भरून ठेवल्या की मग रोज थोडा थोडासा बदल करून अगदी नवीनच प्रकारची माणसं तयार करणं शक्य होत असे. पण कधी कधी अगदी परीक्षाच पाहिली जायची. सगळ्याचा मुळापासून वेगळा विचार करणं भाग पडायचं. आताही तसंच झालं होतं. रात्रंदिवस म्हणजे आपल्या मापात त्याला काय दोन दोन्ही सारखेच. मेहनत करूनही त्याला या विशिष्ट नमुन्याच्या बाबतीत मिळावं तसं यश मिळत नव्हतं. एवढी कशाची निर्मिती करताय? देवीनं पुन्हा विचारलं. आईची. बटनांवरून बटणं नाचवत परमेश्वर म्हणाला. आई? तिच्यात नवीन काय? जगाच्या उत्पत्तीपासून तुम्ही आईला जन्माला घालत आलाय. मला आदर्श आई तयार करायची आहे. आदर्श मातासुद्धा तुम्ही खूप वेळा केल्यात. जिजाबाई केलीत, कुंती यशोदा केल्यात, इडिपस हॅमलेटच्या दुर्दैवी दुराचारी मातासुद्धा केल्यात. हौस म्हणून तुम्ही मदर करेज आणि श्यामची आईसुद्धा केलीत. आता काय नवीन राहिलंय? खूपच राहिलंय, परमेश्वर म्हणाला. तू म्हणतोस तू म्हणतेस त्या सगळ्या मातांमध्ये बरेच दोष राहून गेले आहेत. त्या त्या काळात त्यांचं कुणाला एवढं काही वाटलं नाही इतकंच. मला मात्र नेहमीच वाटत आलंय की सगळे दोष काढून टाकून आपण एक परफेक्ट आई तयार करावी, तीसुद्धा आजच्या काळातली. पण वाटलं तेवढं सोपं नाही असं आता लक्षात येतंय. आजची आई या सगळ्या मातांपेक्षा खूपच वेगळी व्हायला हवी आहे. वेगळी आणि मजबूत. एकाच वेळी अनेक कामं सांभाळू शकणारी, अधिक कार्यक्षम, अधिक उपयुक्त, अधिक टिकाऊ. माझ्या नाही लक्षात आलं. हे बघ, आता बायका काही फक्त मुलांना मोठं करणं एवढंच आपलं कर्तव्य मानत नाहीत. म्हणून या आईमध्ये तीन वेगवेगळे कप्पे ठेवायला लागलेत. एक.
अर्थातच मुलांचा आणि घराचा, एक नवऱ्याचा आणि एक करिअरचा. सगळ्या अरेंजमेंट्स या तीन पुरुषांच्या संदर्भात आहेत. मुलगा, नवरा आणि बॉस. त्यांच्याशी प्रेमानं वागणं, त्यांच्याकडून योग्य रीतीने वागवून घेणं, वेळ पडली तर त्यांचा विरोधही सहन करणं. तिघांच्या संदर्भातल्या प्रत्येकी तीन प्रतिक्रिया म्हणजे नऊ झाल्या. देवी म्हणाली, अह, नुसता गुणाकार नाही, परम्युटेशन कॉम्बिनेशन नियमाने प्रतिक्रिया कितीतरी अधिक होतात. म्हणजे बॉसने कौतुक केलं तर त्यावर नवरा रागवणार आणि मुलगा तो बाप नाही तर आई यांच्यापैकी एकाची बाजू घेणार. तसं मुलाकडे लक्ष दिलं तर बापाला बाजूला पडल्यासारखं वाटणार, इत्यादी इत्यादी. पण या सगळ्या प्रसंगामध्ये आई कशी वागू शकते याच्या तरतुदी मी केल्या आहेत. शिवाय रिलेटिव्ह एजच्या ॲडजस्टमेंट्स कराव्या लागल्या. रिलेटिव्ह एज म्हणजे म्हणजे या आईचं प्रत्येकाला वेगवेगळं वेगवेगळं वाटणारं वय. मुलाला तो स्वतः लहान असताना ती आपल्या बरोबरीची वाटते, स्वतःच्या तरुणपणी मात्र ती म्हातारी वाटते. नवऱ्याला ती कधी कुकुलबाळ वाटते, बॉसला कधी आपल्या बरोबरीची तर कधी लहान वाटते. या वेगवेगळ्या वयांच्या भूमिका तिला वठवता यायला हव्यात यासाठी मी सोय करून ठेवली आहे. आणखी आणखी तिची कार्यक्षमता वाढवता यावी यासाठी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. तिला सहा हात दिलेले आहेत. तिला सहा हात दिलेले आहेत. सहा? तसे हे कमीच आहेत. घरातल्या कामाच्या वेळी दोन हात वापरताना तिला कितीदा तरी तिसऱ्या हाताची गरज लागते. कुकर लावताना, उतू जाणाऱ्या दुधाखालचा गॅस बंद करत, फ्रीज बंद करताना हे प्रकर्षाने जाणवतं. ऑफिसातल्या कामाला तर चार हातही कमी आहेत. शिवाय घरातला फोन घेता घेता दार उघडण्यासाठी एक लांब हात हवा. मुलाला थोपटणाऱ्या आणि नवऱ्याच्या केसातून फिरणाऱ्या हाताचीही काहीतरी व्यवस्था हवी. सध्या मी हातांची संख्या सहावर आणलीये, पण अजून माझं समाधान झालेलं नाही. परफेक्शन अजून दूर आहे. याशिवाय काय काय केलंय? आता देवीला खरंच खूप कुतूहल वाटू लागलं. मुलांच्या मनातलं ऐकण्यासाठी दोन कान अधिक दिलेत आणि त्यांनी न दाखवलेल्या गोष्टी पाहण्यासाठी दोन एक्स्ट्रा डोळे.
शिवाय पाहून आणि ऐकूनही कानाडोळा करण्याची सोय केलीये. इथेही रिलेटिव्ह एजच्या ॲडजस्टमेंट्स आहेतच. म्हणजे गर्लफ्रेंडबरोबर जात असताना त्याला मोठ्या वयाचा मानणं आणि सकाळी त्याला सक्तीने दुधाचा ग्लास प्यायला लावताना तो लहान बाळ आहे असं समजणं. शिवाय एक रिलीज व्हॉल्व्ह ठेवलाय. मुलासाठी काहीही केलं की ज्या अपेक्षा तयार होतात त्या अपेक्षा त्या व्हॉल्व्हमुळे आपोआप वाफ होऊन निघून जातात. मग तुमची ही आई जवळजवळ परफेक्ट झालीच आहे की. आता अडचण कसली राहिलीये? तिचा थोडा गोंधळ उडालाय. म्हणजे माझाच उडालाय म्हण ना. कसला? तिला आईची भूमिका नकोय. आपण या भूमिकेमुळे पुरुषांच्या दास्यात अडकलोय असं तिला वाटतंय. तिला स्वतंत्र स्त्री म्हणून जगायचंय. बरं, त्यातून तिला मातृत्व नकोय असंही नाही. तिला मुलं आवडतात. पुरुषांचा तिला राग येतो, पण तरीही पुरुषांवर तिचं प्रेम असतं. आता या सगळ्या ॲडजस्टमेंट्स कशा करायच्या ते देवाला ठाऊक असं मी म्हणणार नाही, कारण मला ते खरंच ठाऊक नाही. परमेश्वर टेबलाजवळून उठला, म्हणाला, तुला वाटत असेल की माझा हा विचार नुसता कागदोपत्री चाललाय, पण तसं नाही. मी एक आदर्श आई जवळजवळ तयार केलीये. त्याने एक पडदा बाजूला केला. तिथे त्याची आदर्श आईची प्रतिमा उभी होती. ही बरीचशी माझ्यासारखी दिसते, देवी खट्याळपणे म्हणाली. याचा अर्थ असा समजायचा का की पुरुष प्रत्येक स्त्रीमध्ये आई शोधतो? कोण जाणे, मी या एकूणच निर्मितीने चक्रावून गेलोय. उगाच हिरमुसले नका होऊ. चांगली केलीये तुम्ही ही निर्मिती. मला आवडली. विशेषतः तिच्या डोळ्यांत तरळणारा तो अश्रू, तो कसा काय तुम्ही निर्माण केलात? परमेश्वर किंचित ओशाळला. परमेश्वर किंचित ओशाळला. तो अश्रू तिथे ठेवणं मला जमलं नसतं, तो म्हणाला. तिने स्वतःच तो निर्माण केलाय. कथा समाप्त.